LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
उज्ज्वल शैक्षणिक संकुल शिंदखेडा इथं प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी उज्ज्वल शैक्षणिक संकुल शिंदखेडा इथं स्वतंत्र भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजस्तंभ पूजन, प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनानं झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर RR Patil होते. ध्वजारोहण माजी सैनिक सुभेदार प्रकाशजी जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दयाराम माळी, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, माजी नगरसेवक भिला पाटील, हिरालाल जाधव व भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. याप्रसंगी भारतीय सैन्य दलातील उपस्थित माजी सैनिकांचा गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, नृत्य व भाषणे सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. देशभक्तीपर गाण्यावर आधारित साहित्य कवायतीनं उपस्थितांचं विशेष लक्ष वेधून घेतले. तसेच शालेय, तालुका, जिल्हा व विभाग स्तरावरील विविध स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक पटकवणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे सचिव उज्ज्वल पाटील व संचालक अनिल पाटील यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उज्ज्वल प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिरचे प्रभारी मुख्याध्यापक दीपक पाटील तसेच निवासी मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक SR Patil यांनी विद्यार्थ्यांचे देशाप्रती असलेल्या कर्तव्याची जाणीव करून दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत ठाकूर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री स्वामी समर्थ माध्यमिक व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य MD Patil यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. मुख्य संपादक भूषण.